नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. खरं तर काही काही वेळा आमचा खरंच उपाय नसतो. राहुल गांधी, उद्धव ठाकरे, संजय राऊत, सुषमा अक्का, जयराम रमेश किंवा पवन खेडा हे सगळे Congress उबाठाचे नेते, प्रवक्ते असं काही कॉन्टेंट आम्हाला प्रत्यक्ष उपलब्ध करून देतात आणि मग त्याच्यावरती आपोआप Video करावा लागतो. आताची परिस्थिती अशी आहे की 19 तारखेला म्हणजे काल Shivsena चा वर्धापन दिन होता आणि एकाच पक्षाचे दोन वर्धापन दिन म्हणजे एकाच वेळेस शिवबाठा त्यांचंही म्हणणं आहे की त्यांचा वर्धापन दिन आहे आणि Shivsena तर त्यांच्याकडं कायद्याच्या नुसार आता नावच त्यांच्याकडं आले, चिन्ह त्यांच्याकडं आले, त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंचं त्यांनी वर्धापन दिन साजरा केला. उद्धव ठाकरे असं म्हणाले, बाकीचं तर काय त्यांचं भाषण सगळीकडे उपलब्ध आहे, कम ऑन किल मी, म्हणजे माझ्या समोर या <laughs> आणि मला मारा. त्याला दिलेलं एकनाथ शिंदेचं उत्तर फार नेमकं आणि मस्त आहे. खरं तर याच्यातूनच त्या दोघांची नेमकी राजकीय प्रवृत्ती काय आहे किंवा राजकीय स्थिती काय हे पण सिद्ध होतं. जेव्हा उद्धव ठाकरे आतताईपणा करून कमॉन किल मी सारखे वाक्य वापरायला लागले, ज्याचा काही कुठला आगापिछा नाही, काही संदर्भ नाही, महानगरपालिकेची निवडणूक तोंडावरती आहे, तुमच्या हातून पक्ष, सत्ता, चिन्ह सगळं गेलं, त्यालाही 3 वर्ष उलटून गेलेली आहे. जून 2022ची गोष्ट आहे, आता जून 2025 आहे आणि तुम्ही अजूनही त्याच्यातून काही समजून घ्यायला शिकायला तयार नाहीत. आणि दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी जेव्हा तेव्हा शांतपणे बाहेर पडले, मुख्यमंत्री झाले, आता उपमुख्यमंत्री आहेत, आताही म्हणजे 6 महिने उलटून गेले, नवीन सरकार सत्तेवर आलं त्याला सुद्धा, पण ह्या सगळ्या कालखंडातून काहीही बोध घ्यायला स्वतः उद्धव ठाकरे तयार नाहीत, हे त्यांच्या बोलण्यावरून सिद्ध होतं. आणि दुसरीकडे ज्यांना जनतेने मारलेलं आहे त्यांना वेगळं मारायची काय गरज आहे? एकनाथ शिंदेंचं हे त्याला दिलेलं उत्तर इतकं नेमकं आहे, इतकं राजकीय चातुर्याचं आहे किंवा वस्तुस्थिती सांगणार आहे, चातुर्य बाजूला ठेव. एक लक्षात घ्या की वारंवार 2022ला, जून 2022ला एकनाथ शिंदे बहुतांश आमदार काय सगळा पक्षच घेऊन गेल्याच्या नंतर ह्यांनी जी बोंब केली, वस्तुतः प्रत्यक्ष उद्धव ठाकरे यांनी अधिकृतरित्या आपला राजीनामा राज्यपालांना दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांची ही सगळी केस, हा खटला लढवत असताना कपिल सिब्बल तोंडावरती कुठे आपटले की जेव्हा की सर्वोच्च न्यायाधीशांनी असं विचारलं की राजीनामा त्यांनी दिलेला आहे ना, एखादा मुख्यमंत्री आपल्या विश्वासदर्शक ठरावाला सामोरं न जाता राजीनामा देऊन टाकतो, त्याच्यानंतर तिथे पदावरती कोणी नाहीये, तेव्हा राज्यपालांनी दुसऱ्यांनी ज्यांनी दावा केला तेव्हा त्यांचं बहुमत सिद्ध करायला सांगितलेलं, ह्याच्यामध्ये राज्यपालाच्या पातळीवरती चुकलं काय?
आणि त्यांना जे तेव्हाचे त्यांचे जे सगळे घंटा तज्ज्ञ होते, पाठिंबा देणारे, हे वारंवार असं सांगत होते की एकनाथ शिंदेची खुर्ची कशी जाणार, हे गद्दार कसे आहेत, खुद्दार गद्दार, 50 खोके एकदम ओके, सगळं बोंबलून झालं. तुम्ही तुमच्या लक्षात असेल तर संजय राऊत रोज सांगायचे 2 महिन्यात सरकार जाणार, 3 महिन्यात सरकार जाणार, 15 महिन्यामध्ये 15 दिवसामध्ये एकनाथ शिंदेचं सरकार गडगडणार, सर्वोच्च न्यायालयाचं वारंवार, म्हणजे इतकं त्याला हाईप करून टाकला होता. असं करण्यामध्ये 2.5 वर्ष निघून गेली. ते सरकार म्हणजे त्याच्यानंतर निवडणुका आल्या, <laughs> निवडणुका झाल्या, या सगळ्यातून कुठेही विचलित न होता एकनाथ शिंदे यांनी शांतपणे पक्षाचं नाव मिळवलं, पक्षाचं चिन्ह मिळवलं, व्यवस्थित निवडणुका लढवल्या आणि 1-2 नाही 57 आमदार निवडून आणले परत. एकनाथ शिंदेचं हे वाक्य की लोकांनी तुम्हाला मारले, पुन्हा मारायची काय गरज आहे, जनतेच्या न्यायालयात जाऊ, जनतेच्या, जसं ते अरविंद केजरीवाल आरडाओरडी करायचे ना Delhi च्या ह्याच्यामध्ये, त्याच पद्धतीने ह्यांचंही होतं. जनता ह्यांना कसं आणि लोकसभेच्या निकालाच्या नंतर परत ह्यांना हवा भरल्या गेली होती ह्यांच्यामध्ये. विधानसभेचे जे निकाल समोर आले आणि ह्यांचे डोळे पांढरे झाले, नंतर ह्यांनी बोंब केली EVM कसं खराब आहे आणि बाकीचं काय ते. पण प्रत्यक्षामध्ये जनतेनं तुम्हाला धडा शिकवला. जनतेने खरी Shivsena कोणाची आहे, जर निदान तुम्हाला ते मतदानाचे आकडे पाहायचे असतील, निवडून आलेले आमदार पाहायचे असतील, तर तुम्हाला हे मान्य करावं लागेल. एकनाथ शिंदेच्या पाठीशी मी दोघांचीच तुलना करतो, हे बाकीच्यांचं सोडून द्या, कोणाला किती मतं मिळाली आणि कोण कोणाबरोबर लढले. जर तुमचं असं म्हणणं होतं तुमची Shivsena खरी आहे, तर बहुतांश लोकांनी तुम्हाला पाठिंबा द्यायला हवा होता, तुमच्या मतदारांनी तुम्हाला पाठिंबा द्यायला होता. किंबहुना त्या दोघांमध्ये जिथे जिथे लढत झाली त्या ठिकाणी तरी पूर्णपणे उद्धव ठाकरेंचे उमेदवार निवडून यायला पाहिजे होते, जर उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं असेल तर. तुम्ही बघा, लोकसभेला सुद्धा आम्ही हे दाखवून दिलेलं होतं की ज्या ज्या ठिकाणी Shivsena च्या दोन्ही गटामध्ये लढत झाली त्या त्या ठिकाणी एकनाथ शिंदेना जास्त मतही मिळाले तर त्यांची जास्त उमेदवार निवडून आलेले आहेत. अगदी मी उदाहरणार्थ या छत्रपती संभाजीनगरचंच देतो. या छत्रपती संभाजीनगरला त्यांचे 5 वेळा खासदार, 4 वेळा खासदार राहिलेले, त्याच्या आधी जवळपास 10 वर्ष आमदार आणि मंत्री राहिलेले चंद्रकांत खैरे हे उभे होते उद्धव ठाकरे गटाकडून, आणि एकनाथ शिंदेकडून संदीपान भुमरे पाटील उभे होते. लोकांनी तेव्हाच्याही त्याही लाटेमध्ये ह्या दोघांमध्ये लढत झाली तर त्याच्यामध्ये निवडून कोणाला दिलं तर भुमरे पाटलांना निवडून दिलं ना. एकनाथ शिंदेची Shivsena उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या तुलनेमध्ये शिवसैनिकांना जास्त जवळची वाटती, हे त्या मिळालेल्या मतातून आणि प्रत्यक्ष निवडून आलेल्या आमदार आणि खासदारांच्या संख्येतून लोकांनी सिद्ध करून दाखवलं. आता जर एवढं झाल्याच्या नंतर सुद्धा उद्धव ठाकरे आताही जेव्हा की महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावरती आहे, अपेक्षा अशी होती की मागचे लोकसभेचे निकाल लागले, तुम्ही चांगले 8-9 खासदार निवडून आणू शकले, तुमच्या जवळपास बरोबरीची एक फक्त संख्या कमी, एकनाथ शिंदेने 8 खासदार निवडून आणलेले आहेत.
हे सगळं झाल्याच्या नंतर आता परिस्थिती अशी होती की विधानसभा झाली, सगळं झालं, आज तागायत तुम्हाला विरोधी पक्ष नेता निवडता आला नाही. सगळे विरोधी पक्ष मिळून त्यांनी संख्या एकत्र केली आणि तसा एक प्रस्ताव दिला सरकारकडे, विधानसभेच्या अध्यक्षाकडे, आणि एक नाव सुचवलं. असेच घडलेलं नाहीये. 6 महिने उलटून गेली आणि तरी सुद्धा तुम्हाला विरोधी पक्ष नेत्याचं नाव ठरवता आलेलं नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, विशेषतः मुंबई आणि मुंबई परिसरातल्या महानगरपालिकेच्या अतिशय महत्त्वाच्या अशा निवडणुका आहेत. या पार्श्वभूमीवरती तुम्ही अजूनही त्यांच्या नावानं बोंब मारायला म्हणजे सोडत नाही आहात. तुम्ही अजूनही कमॉन किल मी सारखे शब्द वापरायला, तुम्हाला म्हणजे साधायचं काय ह्याच्यातून? ज्या पद्धतीचं तुम्ही स्वतःला सेक्युलर म्हणण्याच्या नावाखाली म्हणून मुस्लिमांचं लांगुल चालन करायला लागलात त्या Congress आणि राष्ट्रवादीच्या बरोबरीनं, म्हणजे शरद पवार गटाच्या बरोबरीनं, त्याचे त्यांना काय फायदे व्हायचे ते होतील, जे त्यांनी करूनच दाखवले. पवारांनी स्वतःचे 8 खासदार निवडून आणले आणि Congress ने सुद्धा कधी नव्हते ते 13 खासदार निवडून आणले. आता अडचण अशी आहे की त्यांना फायदा झाला, त्यांनी फायदा करून घेतला, बरोबर. विधानसभेमध्ये ही चूक लक्षात आल्याच्या नंतर त्यांचा तथाकथित जो काही काय म्हणता येईल त्याला सेक्युलर मतदार होता त्यांच्याकडे राहिला, हे बरोबर आहे. पण आता उद्धव ठाकरे गटाकडं हा जो हिंदुत्ववादी मतदार काही प्रमाणात का होईना लोकसभेच्या वेळेस गेला होता, विधानसभेला तो गेला नाही, तो बरोबर तशा अर्थाने एकनाथ शिंदेच्या पाठीशी उभा राहिला. आणि आता पुढचा जो धोका आहे, जो समजून न घेता किंवा उलट समजल्यामुळेच कदाचित हा अखंड आक्रस्ताळेपणा उद्धव ठाकरे करायला, come on kill me, come on kill me. आता शक्यता अशी आहे की ह्या मुंबई पट्ट्यामध्ये जी विकास कामं सगळी चालू आहे, ज्याची नितांत गरज आहे आणि त्याला जी गती मिळालेली आहे या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये, त्याच्यामुळे आता परत एकदा ह्या सगळ्या परिसरातला म्हणजे मुंबई, मुंबई उपनगर, त्याच्यानंतर ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी निजामपूर, हे सगळ्या ज्या त्या महानगर, नवी मुंबई, पनवेल, ह्या सगळ्या जवळपास 9-10 महानगरपालिका आहेत. आणि हा जो सगळा मुंबई मेट्रोचा सगळा जो परिसर आहे, या परिसरामध्ये ज्या पद्धतीचा कारभार, जो हिंदुत्ववादी मतदार असो हा एक नंबर, दुसरी गोष्ट जो विकासाभिमुख आहे असा मतदार हा दुसरा, आणि तिसरा ज्याला कुणाला मुंबईमध्ये गुंतवणूक करायची आहे, म्हणजे तो अगदी राष्ट्रीय पातळीवर काय आंतरराष्ट्रीय पातळीवर, हे सगळे त्यांच्या पाठीशी राहतील ना. मग तुम्ही आजही कमॉन किल मी एवढंच फक्त म्हणायला, बाकीचं तुमच्याकडं काहीच अजेंडा नाहीये, काहीच तुम्ही समोर मांडत नाहीत, फक्त पत्रकारांना हाताशी पकडून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का अशा फक्त बातम्या उडून द्यायच्या. प्रत्यक्षामध्ये निष्पन्न काहीच होत नाहीये. आताही तुम्हाला संधी होती की Shivsena चा एवढा वर्धापन दिन आहे, 59 वर्षाची ही संघटना झालेली आहे, जर तुम्हाला तुमच्या बापाचा वारसा आहे असं सांगायचं असेल तर तो सिद्ध करावा लागेल ना, नुसतं बोलून काही होणार नाही. त्याच्यामुळं एकनाथ शिंदे म्हणाले ते बरोबर आहे, तुम्हाला काही कोणी मारायची गरज नाही, लोकांनी तुम्हाला राजकीयदृष्ट्या मारलेलंच आहे. आता ते जर समजून घ्यायचं नसेल उद्धव ठाकरेंना तर त्यांचा प्रश्न. इथेच थांबूयात. धन्यवाद.